City News, वसा जनसेवेचा. ज्या ठिकाणी ड्रायव्हरकडून अपघात होईल त्या ठिकाणावरून ड्रायव्हर हा पळून गेला तर त्याला दहा लाख रुपये दंड आणि दहा वर्षाची शिक्षा असे स्टेटमेंट देशाचे गृहमंत्री अमित शहा यांनी दिले आहे. यावर आक्षेप घेत बुलढाणा जिल्ह्यातून या वक्तव्याचा निषेध व्यक्त करण्यात आला आहे. बुलढाणा जिल्ह्यातील चिखली येथील श्री रेणुका माता चालक मालक असोसिएशनच्या वतीनं हा निषेध व्यक्त करण्यात आला असून गृहमंत्री शहा यांनी जे स्टेटमेंट दिलं आहे ते चुकीचं आहे, कारण कोणताही ड्रायव्हर हा अपघात करत नसतो, तो तो अनावधानानं होत असतो. कारण ड्रायव्हरला सुद्धा जीव आहे, परिवार आहे आणि त्यांच्या भरवशावर मागे बसलेल्याच्या प्रवाशांच्या जीवाची सुद्धा काळजी असते. त्यामुळे असे कृत्य शक्यतो ड्रायव्हर करीत नसतो आणि जर अपघात झालाच तर ड्रायव्हर त्या ठिकाणी थांबला तर त्यांचा जीव जाण्याची शक्यता नाकारता येत नाही. म्हणून गृहमंत्री अमित शहा यांनी आपले स्टेटमेंट मागे घ्यावे अशी मागणीही करण्यात आली आहे.
जे माननीय भारताचे माननीय गृहमंत्री अमितजी शहा यांनी जे तीन नवीन कलमा तयार केलेले आहेत त्यात एक ड्रायव्हर विषय आहे. कारण ड्रायव्हर हा कोणताही प्रत्येक स्वतःहून ॲक्सिडेंट करत नसतो, कारण अनावधानाने घडलेली गोष्ट म्हणजे ॲक्सिडेंट. आणि त्यांनी ज्या कायद्यात तरतूद केली आहे की ड्रायव्हर पळून गेल्यानंतर त्यांना जी शिक्षा होईल किंवा दहा लाख रुपये दंड, कारण प्रत्येक ड्रायव्हर हा स्वयंपूर्ण नसतो आणि कोणीही स्वतःहून ॲक्सिडेंट करत नसतो. त्याकरता माननीय अमित शहाजी यांनी जे केलेले वक्त वक्तव्य किंवा ज्या धारा नवीन तयार केल्या त्यात थोडासा बदल करून ड्रायव्हर जगातला प्रत्येक ड्रायव्हरवर अत्याचार होणे किंवा अन्याय होणे असं आमचं मत आहे. त्यानिमित्त आम्ही माननीय तहसीलदार यांना आमचे रेणुका माता चालक मालक संघटना आहे व संघर्ष ग्रुपच्या वतीने त्यांना तहसीलदार साहेबांना निवेदन दिले आहे. तरी कृपया करून आमच्या याच्यावर थोडा विचार करण्यात यावा.
आज दिनांक एकोणतीस बारा दोन हजार तेवीस रोजी आम्ही माननीय तहसीलदार साहेब चिखली यांना अमितजी शाह साहेब यांनी जे ड्रायव्हर बांधवाबद्दल वक्तव्य केलेलं आहे किंवा त्यांनी त्या धारा नियमात बदल केलेला आहे, या धारा नियमात त्यांनी असं म्हटलेलं आहे की ॲक्सिडेंट स्थळी ड्रायव्हर कडून जर ॲक्सिडेंट झाला तर त्याला दहा वर्षाची सजा किंवा एक लाख दहा लक्ष रुपये दंड असा त्यांनी विषय घेतलेला आहे. परंतु ड्रायव्हर हा कोणताही पळून जात नसतो. तिथे समय सूचकता पाहून ड्रायव्हर जर पळून गेला नाही तर ड्रायव्हरच्या जीवाचंही काहीतरी बरं वाईट पब्लिककडून होत असतं, म्हणून हा ड्रायव्हर सुरक्षित ठिकाणी म्हणजेच पोलीस स्टेशनला जमा होत असतो. आणि तरी अमितजी शहा यांनी ड्रायव्हर बंधूचा थोडासा विचार करून या तरतुदीमध्ये बदल करावा ही मी त्यांना आग्रहाची विनंती करतो.
Vidyavishwa hospital, super speciality surgical laparoscopy and trauma centre, laparoscopy व एंडोस्कॉपी शस्त्रक्रिया, ब्रेस्ट सर्जरी.